नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागामध्ये जी शिपाई या पदासाठी जाहिरात आलेली आहे, तर याची सविस्तर पूर्ण पीडीएफ जाहिरात जी आहे तर ती आलेली आहे आणि याच्यामध्ये अभ्यासक्रमामध्ये फार आमूलाग्र असा बदल जो आहे तर तो आपल्याला दिसतो. तर काय बदल झालेला आहे, काय पूर्ण जाहिरात आहे, याच्याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण जो आहे तर तो बघितला पाहिजे. बघा, नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालयासाठी ही वॅकन्सी आलेली आहे. खूप सारे उमेदवार विचारतायत की सर जॉब लोकेशन काय असणार आहे, तर आता ही जाहिरात वाचून तर जाहिरातीमध्ये कुठे उल्लेख नाही, परंतु त्यांना पुणे या लोकेशनसाठी जे आहे तर ते भरायचे आहेत. पण अजूनही काही अधिकृत माहिती घेऊन मी याच्यावर एक सेपरेट जे आहे तर ते व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. तर ही जाहिरात बघा, जाहिरात क्रमांक एक दोन हजार पंचवीस, म्हणजे इतरही जाहिरात या विभागामार्फत जे आहे तर त्या भविष्यात आपल्याला येणार आहेत, म्हणून तुम्ही तुमच्या त्या पद्धतीने जे आहे तर तुमची तयारी ठेवली पाहिजे. आणि तुम्ही देखील दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या सर्व सरळ सेवेंसाठी तयारी करू इच्छितात तर तुमच्यासाठी आपण सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच ही लॉन्च करत आहोत. याच्यामध्ये तुम्हाला संपूर्णतः रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये सर्वच्या सर्व लेक्चर जे आहेत तर ते बघायला मिळणार आहे. याची फी पण आपण कमी ठेवलेली, याची फी फक्त आपण नऊशे नव्याण्णव रुपये एवढीच जी आहे तर ती फीज आपण ठेवलेली आहे. ज्या उमेदवारांना ही बॅच जॉईन करायची किंवा इंटरेस्ट असेल तर त्यांनी नक्की या नंबरला कॉल करा. तसेच Infinity Spardha Pariksha Academy हे ऍप देखील तुम्ही डाउनलोड जे आहे तर ते केलं पाहिजे. आता बघा, पदाचं नाव काय आहे? पदाचं नाव आहे शिपाई, गट ड. आता काय उमेदवार म्हणतील की आम्ही शिपाईसाठी फॉर्म भरायचं. आजच सकाळी एक कमेंट आली की आता आम्ही शिपाई व्हायचं का? बघा मित्रांनो, जेव्हा नवीन नवीन कोणी या स्पर्धा परीक्षेत येतं ना तर तो स्वप्न आहेच घेऊन येतो. एक वर्ष झाला का तो थोडंसं डेप्युटी कलेक्टर पर्यंत येतो, आणखी थोडा एक दोन वर्ष झाला तर तो P S I S T I पर्यंत येतो, आणखी थोडं क्लर्क पर्यंत येतो, आणि पाच सहा वर्ष झाल्यानंतर मग तो शिपाई भेटो काही भेटो, सफाई काही चालेल, फक्त त्याला सरकारी नोकरीचं लेवल लागलं पाहिजे, परमनंट फिक्स जॉब पाहिजे, तर या लेवलला येऊ लागतो. म्हणून तुम्ही आता जर फार हे असाल की अरे शिपाई शिपाई मी तर हा म्हणजे तसं नाही मित्रांनो, थोड्या कालावधीनंतर तुमचा पण ॲटिट्यूड त्या लेवलला येऊनच लागतो. म्हणून ज्या उमेदवारांना वाटतं की नाही मला सरकारी नोकरी करायची, कुठली तरी नोकरी करायची, आणि या नोकरी करत तुम्ही दुसराही अभ्यास जो आहे तर तो करू शकता ना मित्रांनो, कमीपणा वाटण्यासारखं काय आहे या नोकरीमध्ये. तर गट शिपाई संवर्गाचं ही जी आहे तर ती भरती आहे आणि ही परीक्षा I B P S घेणार आहे, कारण की ऐक बघा लिंकमध्ये I B P S आहे तर I B P such ही परीक्षा जी आहे घेणार आहे. ही लिंक अजून जरी मी व्हिडिओ बनवतो तोपर्यंत चालू झाली नाही, जेव्हा हे लिंक चालू होईल तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स, कमेंट बॉक्स तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला ही लिंक जी आहे तर ती तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला तर आपण सविस्तर बघूया. बघा, ऑनलाईन अर्ज सुरू कधी होणार आहे? बावीस एप्रिल पासून आणि दहा मे पर्यंत हे अर्ज भरायचे असतील. जास्तीत जास्त उमेदवारांनी अर्ज जे आहेत तर ते भरायचे आहेत त्याच्यात. ओके, पुढे कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. ही टेस्ट महाराष्ट्र राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, लातूर, मुंबई, कोकण विभागातील खालील नमूद शहरांमध्ये केली जाईल. कोणकोणत्या शहरांमध्ये बघा, शहरांची पूर्ण इथं नावं दिलेली बघा, अहिल्यानगर, अकोला, तुमचं जे काही असेल तर त्या टेस्ट सेंटर जे आहे तर ते तुमचं येणार आहे. ओपन कॅटेगरीसाठी परीक्षा शुल्क हजार रुपये आणि मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये असणार आहे. अनाथ उमेदवारांसाठी पण नऊशे रुपये असणार आहे. परंतु माजी सैनिक आणि दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी कुठल्याही पद्धतीचं परीक्षा शुल्क नसणार आहे. यांना परीक्षा शुल्क जे आहे तर ते आता माफ केलं जाणार आहे. चला, पूर्ण जाहिरात म्हणजे जाहिराती जे काही मेन मेन मुद्दे आहे ना तर ते प्रॉपर पद्धतीने हायलाइट करून तुमच्यासाठी इथं ठेवलेले आहेत. म्हणूनच आपण जाहिरात ओपन करूनच काही गोष्टी सांगत असतो. फॉर्म भरताना जे तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर जे नाव आहे त्याच नावाने फॉर्म भरायचं. म्हणजे महिला असतील, पुरुष असतील, काही असेल, त्यांनी दहावीच्या याच्यावर जे काही मार्कशीट आहे ना तर तेच त्याच्यानेच फॉर्म जो आहे तर तो भरावा लागणार आहे तुम्हाला. चला, पुढं हे कागदपत्र दिलेले, आता कोणती कोणती कागदपत्र लागतील नंतर ते विषयी आपण पुन्हा एका सेपरेट व्हिडिओमध्ये ते डिस्कस करण्याची गोष्ट आहे. चला, आता इथं त्यांनी परीक्षा पॅटर्न संदर्भात आणि शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक पात्रता खूप छान ठेवलेली त्यांनी, फक्त दहावी पास, म्हणजे महाराष्ट्रातील खूप साऱ्या उमेदवारांना या परीक्षेसाठी अर्ज जो आहे तो तो करता येणार आहे. वेतन किती आहे, पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढं वेतन असणार आहे. याची वेतन श्रेणी एस आहे. आता परीक्षा कशी होणार आहे? परीक्षा मित्रांनो, परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. ही परीक्षा I B P S नावाची संस्था जी आहे तर ती घेणार आहे. याच्यामध्ये दहावी लेवलचा तुम्हाला जे आहे तर ते प्रश्न तुम्हाला त्या लेवलच्या पद्धतीचे प्रश्न जे आहेत तर ते विचारले जातील. याच्यामध्ये लक्षात घ्या, प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण असणार आहेत. असे शंभर प्रश्न असतील दोनशे गुणांसाठी आणि तुमची अंतिम गुणवत्ता यादी ही दोनशे गुणांद्वारे जी आहे तरच ती तयार केली जाईल. एकशे वीस मिनिटं वेळ जो आहे तर तो इतका भेटणार आहे. परंतु या परीक्षा पॅटर्नमध्ये आणखी थोडाफार बदल आहे, तो शेवटी दिलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवणार आहे. ओके, इथं वयोमर्यादा दिलेली बघा, इथं वयोमर्यादा दिलेली, वयोमर्यादा असणार आहे अठरा ते अडोतीस वर्ष आणि मागास प्रवर्गांसाठी त्रेचाळीस आणि बाकीच्यांसाठी पंचेचाळीस एवढी वयाची अट जी आहे तर ती असणार आहे. आता हे पुढे आरक्षणासंबंधी नियम दिलेले आहेत, हे काही इतके महत्वाचे नाही. आता बघा, समांतर आणि सामाजिक आरक्षण दिलेलं आहे. बघा, अनुसूचित जाती एस सी साठी एकोणतीस जागा रिझर्व्ह आहेत, एस टी साठी तेरा जागा राखीव आहेत, व्हीजेएस साठी सात, एन टी बी साठी मात्र झिरो आहेत. एन टी बी उमेदवारांनी ओपन मधून जो आहे तर तो अर्ज करायचा आहे. एन टी सी साठी अकरा जागा, एन टी डी साठी दहा जागा, एस बी साठी बारा, ओबीसी साठी बासष्ट, ई डब्ल्यू एस साठी अठ्ठावीस, एस ई बी सी साठी अठ्ठावीस आणि ओपन एक्क्याण्णव. तर अशा दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी जे आहे तर ती भरती असणार आहे. पुन्हा आता तुमचं समांतर आरक्षण पडतं, मग समांतर आरक्षणामध्ये बघा महिला, माजी सैनिक, दिव्यांग, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन, अनाथ, तर अशा पद्धतीने या जागांचं विभाजन होतं. तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार जागा ज्या आहेत तर ते बघून घेत जा.
ठीक आहे. आता अभ्यासक्रमामध्ये फार आमूलाग्र बदल आहे. पहिले काय की जे आपल्याला एकशे वीस मिनिटं आधी भेटायचे तर ते एकशे वीस मिनिटं नाही भेटणार आपल्याला, भेटतील तीस मिनिटं. तुम्ही म्हणाल हो सर तीस मिनिटं कसं काय, लक्षात घ्या, मला इंग्रजीला भेटतील तीस मिनिटं, तीस मिनिटानंतर हा सेक्शन संपून जाईल, पुढच्या सेक्शनवर तुम्ही जाणार. पुढचा असेल मराठीवर तीस मिनिटं, सामान्य ज्ञानवर तीस मिनिटं, बौद्धिक चाचणी अंकगणित यांच्यावर तीस मिनिटं, एवढंच आहे तर ते असणार आहेत. आलं लक्षात. आता इंग्रजीवर असतील पंचवीस प्रश्न, मराठीवर असतील पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न, बुद्धिमत्ता पंचवीस प्रश्न, शंभर प्रश्न. प्रत्येक प्रश्न दोन गुणांचा असल्यामुळे दोनशे गुणांची परीक्षा होते. इंग्रजी इंग्रजीमध्ये राहील, मराठी मराठीमध्ये राहील, परंतु सामान्य ज्ञान आणि बुद्धिक चाचणी हे मात्र मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेत जे आहे तर ते असणार आहे. टीसीएसच्या पॅटर्न मध्ये काय असतं, ग्रुप टायमिंग असतं, पण त्या ग्रुप टायमिंग मध्ये काय असतं मित्रांनो, ग्रुप ए, बी, सी आणि डी या पद्धतीने असतं. मग याच्यामध्ये मराठीचे सहा प्रश्न, इंग्रजीचे सात प्रश्न, गणित बुद्धिमत्तेचे सहा प्रश्न, सामान्य ज्ञानाचे सहा प्रश्न असं असतं. पण इथं हा पूर्ण त्यांनी बँकिंगला जसा पॅटर्न आहे तो त्यांनी इथं पॅटर्न दिलेला आहे. बघा पाच ऑप्शन असतील इथं, काय म्हटले पाच पर्याय असतील आणि कुठल्याही पद्धतीची निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम जी आहे तर ती इथं नसणार आहे, हेही त्यांनी इथं जो आहे तर तो उल्लेख इथं करून दिलेला आहे. तर अशा पद्धतीने सविस्तर जाहिरात जी आहे तर ते आपण इथं बघितलेले. लवकरच काही दिवसानंतर आपण आयबीपीएस पॅटर्ननुसार पूर्णतः या विभागाशी संबंधित, याच पॅटर्नशी संबंधित टेस्ट सिरीज जी आहे तर तो तुमच्यासाठी डेव्हलप करणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही या नंबरला कॉल करू शकता. तसेच Infinity Spardha Pariksha Academy हे ऍप देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. काही तुमचा काही प्रॉब्लेम असतील, काही समस्या असतील, काही माहिती जाणून घ्यायची असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.